संपूर्ण देशभरामध्ये दे लोकसभा निवडणूक प्रक्रिया पार पडली आता प्रतिक्षा ती निवडणूक निकालाची तर येत्या चार जूनला म्हणजेच उद्या निवडणुकीचा निकाल लागणार आहे एक्झिट पोलमध्ये एनडीए ला स्पष्ट बहुमत मिळताना दिसतंय मात्र प्रत्यक्षात काय निकाल लागणार हे चार जूनला स्पष्ट होणार आहे निवडणुकीच्या काळात कार्यकर्त्यांमध्ये मोटिवेशन आणि उत्साह भरण्यासाठी पंचेचाळीस पार चा नारा दिला जातो अशी आश्चर्यकारक प्रतिक्रिया शिवसेनेचे शिंदे गटाचे नेते अर्जुन खोतकर यांनी दिले आहे एक्झिट पोल वर प्रतिक्रिया देताना खोतकरांनी ही प्रतिक्रिया दिली असून एक्झिट पोल नुसार उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना सहानुभूती मिळताना दिसत असल्याची कबुली देखील त्यांनी यावेळी दिले आहे भाजप पंचेचाळीस पार म्हणत होती मात्र एक्झिट पोल मध्ये प्रत्यक्षात ते होताना दिसत नाही पंचेचाळीसचा आकडा नेमका कशासाठी होता मुळामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये अशा गोष्टी निश्चितपणे कार्यकर्त्याला मोटिवेशन करण्यासाठी किंवा नेत्यांनी ठरवलेलं आहे त्यांना अंदाज असेल की पंचायतीस पार करू शकतो पण तरीही कार्यकर्त्यामध्ये उत्साह भरला पाहिजे कार्यकर्त्यामध्ये ताकद आली पाहिजे नेत्यामध्ये ताकद आली पाहिजे लोकांमध्ये कॉन्फिडन्स वाढला पाहिजे निश्चित या उद्देशाने हे सर्व सांगितलं जातं आणि मला असं वाटतं की निश्चितपणे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या नेत्याला पूर्णपणे विश्वास असेल वरच्या पातळीवरच्या विषयी त्यांना विश्वास असेल की एवढा जागा येऊ शकतात म्हणून त्यांनी केलं असेल पण तो अर्थात कार्यकर्त्यामध्ये बळ येते या सर्व गोष्टीमुळे हे एवढंच खरं आहे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या सहानुभूतीची लाट दिसते आदर करतो विचाराने खूप मेहनत करून हे सर्व केलं असेल याची कल्पना आहे आम्हाला एक्झिट पोलमध्ये जर खरे अशा पद्धतीने अशा जागा देत असतील तर निश्चितपणे मग त्यांच्या बाजून थोडी सहानुभूती वगैरे जाणवते एक्झिट पोलच्या नुसार मग तो असं काही होईल असं मला वाटत नाही शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये अत्यंत मजबूतीनं हे शासन काम करतं आणि चांगलं काम करतं त्यामुळं जेवढ्या जागा आम्ही सांगतोय तेवढ्या जागा निश्चित पस्तीस ते चाळीस जागा आमच्या येऊ शकतो प्रतिनिधी नाझीम मनियार एन टी न्यूज मराठी जालना